महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
हालीवलीत aghori विद्या करताना इसम पकडले. karjat हादरलं. स्मशानात जादूटोणा, दोन पकडले, चार पळाले. raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यातल्या शांत वाटणाऱ्या हालीवली गावात एक थरकापजनक घटना घडली आहे. सुसंस्कृत कर्जतमधल्या स्मशानभूमीत पैशाचा पाऊस पाडण्यासाठी aghori विद्या केली जात होती. शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी रात्री दहा वाजता हालीवली गावच्या आदिवासी वाडीतील स्मशानभूमीत काही अनोळखी लोक संशयास्पद हालचाली करत होते आणि हे लक्षात येताच गावातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पाहते तर काय, स्मशानात काळी कोंबडी, बाभळीच्या काट्याचे वेढे, काही तांत्रिक चिन्ह, aghori साहित्य. गावकऱ्यांनी तात्काळ प्रत्युत्तर दिलं. दोघांना पकडून चांगलं चोप दिलं. पकडलेल्यांमध्ये शिंदे नावाचा एक स्थानिक तर दुसरा इसम सुधागड तालुक्यातील पाली येथील असल्याचं समजतंय. मात्र त्यांच्यासोबत असलेले चार इसम घटनास्थळावरून अंधाराचा फायदा घेत पळून गेले. पळून गेलेल्यांमध्ये चांगल्या वर्गातील काही मंडळी असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी याची गंभीर दखल घेतलेली असून karjat पोलीस ठाण्यातून तपास सुरू आहे. शासनाच्या अंधश्रद्धा निर्मूलन विभागाकडून यामध्ये लक्ष घालण्याची मागणी आता जोर धरते आहे. या प्रकरणामुळे समाजात अजूनही अंधश्रद्धा किती खोलवर रुजलेली आहे हे अधोरेखित होत आहे. गावकऱ्यांची मागणी आहे, अशा प्रकारांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. समाजात जागृती निर्माण झाली पाहिजे. महाराष्ट्र माझासाठी jagdish हरिश्चंद्र दगडे, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.